पितृपक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. यंदाचा पितृपक्ष दोन ऑक्टोबर या कालावधीपर्यंत असणार आहे. या दरम्यान पिंडदान, तर्पण, हवन आणि अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. याची सुरुवात भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होते आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येला म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला सांगता होते. जाणून घ्या पितरांना तर्पण अर्पण करण्याची योग्य वेळ आणि पद्धत कोणती आहे. भारतात सर्व प्रकारचे सण आणि धार्मिक विधी करण्याची परंपरा आहे. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून पितरांचे स्मरण केले जाते. यासाठी दरवर्षी गणेशोत्सवानंतर येणाऱ्या भाद्रपदातील पितृपक्षाला अधिक महत्त्व आहे. सूर्याला जल अर्पण केल्यानं आणि तर्पण केल्यानं हा श्राद्ध विधी पितरांपर्यंत पोहोचतो असे समाज समज आहे. यासाठी कुतुबकाळ, रोहिणी काळ आणि अपराह्य काळ असे तीन कालखंड आहेत. कुतुब काळाची वेळ सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे. रोहिणी काळाची वेळ दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. अपराह्य काळ दुपारी एक वाजून चौदा मिनिटांपासून ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंतचा आहे. दुपारी बारा वाजता पितरांचे श्राद्ध केले जातं. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून येणाऱ्या अमावस्येला तिथीला पितरांची तिथी म्हणतात. दोन ऑक्टोबरपर्यंतचा काळ आपल्या पितरांचे स्मरण करण्याचा काळ आहे. त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान आणि इतर धार्मिक विधी केले जातात. मान्यतेनुसार या काळात पूर्वज आपल्या कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात. पितृपक्षात पितरांना भोजन, दान आणि तर्पण अर्पण केरावे करावे. त्यामुळे कालसर्प पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृपक्षाच्या काळात पितरंत यम लोकांतून आपल्या कुटुंबाच्या घरी वास्तव करण्यासाठी येतात अशी मान्यता आहे. यातील एक दिवस श्राद्ध केलं असता पितरांचं वर्षभर तृप्त राहतात. पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्यानं त्यांना वासना, इच्छा तृप्त होऊन त्यांची गती मिळते. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.